स्मार्ट मीटरमुळे नागरिकांच्या मध्ये अस्वस्थता. नांदुरा शहरातील शांतीनगरमध्ये माजी नगरसेवक अजयधनोकार यांचा पुढाकार. राज्यभरात स्मार्ट मीटर बसवण्याचं काम जोमात सुरू असताना नांदुरा शहरातील शांतीनगर परिसरात मात्र नागरिकांच्या मध्ये चिंता आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं. या भागातील अनेक नागरिकांनी असा आरोप केला की स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्यांच्या वीज बिलात अनैसर्गिक व प्रचंड वाढ झाली आहे. विशेष म्हणजे अनेक घरं रिकामी असतानाही त्या ठिकाणी स्मार्ट मीटर बसवण्यात आलेत. त्या संदर्भात कोणतीही पूर्वसूचना किंवा संमती घेण्यात आलेली नाही. परिणामी नागरिकांच्या हक्काचा भंग होत असल्याचा आरोप केला जातोय. या पार्श्वभूमीवर शांतीनगर येथील माजी नगरसेवक अजयधनोकार यांनी या समस्येकडे लक्ष वेधत नागरिकांच्या तक्रारींचा पाडा याला वाचा फोडली आहे. त्यांनी म्हटलंय की स्मार्ट मीटर बसवताना महावितरणनं नागरिकांची संमती घ्यावी आणि बिलाच्या अनियमिततेबाबत तात्काळ खुलासा करावा, अन्यथा याविरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल. नागरिकांनी मोठ्या संख्येने या प्रकाराचा निषेध नोंदवलाय. अनेकांनी महावितरण कार्यालयात तक्रारी दाखल केल्यात. महावितरणकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया प्राप्त झालेली नाही. स्मार्ट मीटरच्या नावाखाली सुरू असलेली कार्यपद्धती नागरिकांच्या विश्वासाला तडा देते. प्रशासनाने याची गंभीर दखल घेणं आवश्यक आहे, अशी मागणी नागरिकांच्याकडून केली जाते.
बिलावरचे, तर प्रत्येकाच्या बिलामध्ये एकच आहे, उपलब्ध नाही, उपलब्ध नाही. म्हणजे इथं जर 10 जण उपलब्ध असतील, उभे असतील, तर त्यांच्या 8 जणांच्या बिलामध्ये उपलब्ध नाहीचं हे दिलेलं आहे त्यांनी. आणि जे बिल दिलेलं आहे अवाच्या सव्वा दिलेलं आहे. इथं एक जण कोण आहे ते ज्यांचं मीटर जळालं? स्मार्ट मीटर बद्दल असं सांगितलं जाते की स्मार्ट मीटरचे युनिट हे ऑनलाईन कार्यालयाला जातील आणि तुमचं बिल येईल तिकडून. चांगली गोष्ट आहे. पण स्मार्ट मीटरमध्ये ते मीटर बंद पडलं, काही फॉल्ट झाला तर लगेच त्यांना कळेल आणि ते येतील तुमचं सर्व्हिस द्यायला. यांचं मीटर जळालेलं आहे, यांनी व्हिडिओ काढला, यांनी लेखी तिथं जाऊन सहाय्यक अभियंत्यापर्यंत पोहोचवलं, अजूनही कोणी आलं नाही. कोणत्या तारखेला जळालं मीटर?
7 तारखेला, 6-7 तारखेला.
7 जून.
हा, नाही, मे.
मे महिना.
हा, मे.
मग आता तर जूनची आजची 17-18 तारीख आहे ना? 18 तारीख आहे आजची, अजूनही कोणी आलं नाही. बघा यांचा स्मार्टनेस की अजूनही यांच्या घरी कोणी आलं नाही. यांनी स्मार्ट मीटरचा मला फोटो देखील दिलेला आहे, व्हिडिओ देखील दिलेला आहे. तुमचं घर किती दूर आहे इथून?
समोर लांब.
बरं, ठीक आहे ना. तर असे अवाच्या सव्वा बिल आलेले आहेत म्हणून वीज ग्राहकांच्या मनामधील जो संभ्रम आहे ते आता अनुभवाचे बोल सर्वजण सांगून राहिले होते इथं मधलो की मागच्या महिन्याचं बिल आणि या महिन्याच्या बिलामध्ये तफावत आहे, खूप तफावत आहे. म्हणून अजूनही माझी विनंती आहे, अजूनही वीज ग्राहक हक्काचा जो कायदा आहे तो आपल्या बाजूने आहे सध्या तरी. पुढे बदलेल नाही बदलेल याच्याबद्दल मला माहिती नाही आहे, पण सध्या तरी तुमच्या बाजूने आहे की तुम्हाला विचारल्याशिवाय तुमचं मीटर त्यांनी बदलायला नव्हतं पाहिजे. आलं लक्षामध्ये? तर याबद्दल ही व्यथा आता या व्हिडिओ रूपानं मी आपणा सर्वांपर्यंत पाठवत आहे. सर्व जनतेने जागरूक होऊन या स्मार्ट मीटर बद्दल विरोध दर्शवला पाहिजे. ठीक आहे.